तर हाय गाईस, Kusum YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं.
Jay Bhim.
जय भीम सगळ्यांना, नमो बुद्धाय.
आणि टायटल बघून तुम्हाला वाटलं असेल की कुठे चालले लोक, तर आम्ही चाललोय आज माता भीमाईची जयंती आहे आणि त्यांच्या निवासस्थानी म्हणजे आबेटिबें गावाला चाललेलो आहे. आमच्या इकडचे काही लोक आहेत आणि आम्ही बाईकवर चाललेलो आहे. आज थोडीसा वेगळा आनंद घेऊया आणि माता भीमाईची जयंती मोठ्या उत्साहात तिथे साजरी होते त्यांच्या गावी. तर चला मग आपण तुम्हाला प्रवास कसा होतो, काय होतो, जयंती कशी होते आम्ही तुम्हाला नक्की व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा दाखवू. तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून तर शेवट बघत राहा.
हा व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांना माता भीमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला तर मग.
चला भेटूया. तर बघू शकतो
चला मग.
तर चला गाईज, भेटूया पुढे. काय रे सोना,
हा भेटूया पुढे.
ट्रॉफिक आहे भरपूर.
बघा.
चला गाईज, भेटूया, बाय बाय. हे बघा गाईज, पेट्रोल भरायला उतरलो होतो आता. आता बघूया कुठे थांबायचंय पुढे जाऊन. चला तर का हो, पेट्रोल भरलं ना, नाही तर गाडी पुढे गेली नसती.
हा
चला तर बघू शकता गाईज, आम्ही आता मशाला उतरलोय आणि इथं नाश्ता वगैरे करतोय.
चला
हे बघा,
आणि आमची बस आणि आमची बस पुढे निघाली.
तर आम्ही बाईकने प्रवास करतोय हे तुम्हाला दाखवलंच होतं मी थोडासा शूटमध्ये.
हम्म.
आपलं सोनवलीचा रस्ता जातो तिथं. तर आता मशाला आलोय आणि नाश्ता करतो पटापट, भूक लागली थोडीशी.
मसाला
पण चला मग भेटूया निघताना.
आणि मी पाणी पिते बघा, माझी बॉटल.
सोनाला पाण्याची ताण लागली होती, मग त्याला पण आम्ही पाण्याची बॉटल घेतली. काय खाताय हो गाईज, लोकांना बोलवा.
भजी पाव या खायला.
वडापाव वडापाव.
हे बघा गाईज, भजी पाव घेतली मी पण. आता मी पटकन मस्त घालणार, मी पटकन आता मस्तपैकी खाणार.
हो बाई, येणे लागलं.
आम्ही निघालोय आहे.
हे बघा गाईज, आता आम्ही निघालो इथं नाश्ता करू. चला आता पुढे जाऊया.
थंड थंड हवा लागतो. तर बघू शकता आम्ही आलोय, दर्शन घेतले माता भीमाईंचे.
हा.
आणि हे बघा आजी इथं राहतात.
आई आहेत का? आम्ही राहतो इथं.
हं, हे बघा हे इथंच राहतात त्यांच्या घरामध्ये.
आम्ही इथे राहतो.
त्यांचा जन्म इथंच झालेला आहे ना?
माझी नणंद आहे ती.
नणद आहे का तुमची?
हा, आमच्या कुटुंबातली आहे ना.
हो का? बघा यांची नणद आहे माता भीमाई.
हम्म.
म्हणजे तुमची किती पिढी आहे आता?
सहावी सातवी पिढी असेल.
सहावी सातवी पिढी बघा यांची आता.
मग नातू पण तो आहे ना.
नातू पण ते आहे ना.
नातसून.
हम्म. तर बघू शकता इथं आलो आणि दर्शन वगैरे घेतलं.
आई कुठे आहे तुमची आई? सासू
नाही, सासू वगैरे नाही आले.
अरे का, आईला आणायची ना मग.
हा, ते डोंबिवलीला राहतात ना.
अरे का,
हा, त्यांची तब्येत बरी नसते.
तुम्ही इथं राहता असं.
हम्म.
ठीक आहे.
जय भीम काका, कसे बरे आहेत ना? हे बघा आता मिस्टर दर्शन वगैरे घेत आहेत. सोनू पण आता दर्शन घेणार. हे बघा मस्त पैकी अशी सजावट, पतंगी वितंगी लावलेले आहेत बघा मस्त. आता पुढे जाऊया आपण जिथं कार्यक्रम आहे तिथं. चला. हे बघा गाईज, इथं भीमाई भूमी सामाजिक संस्था असं हे लावलंय बॅनर. तर इथून आपल्याला आता पुढे जायचंय असं इथं, आणि इथं पुढे असेल जयंती.
जयंती करायला
चला
चला तर काय
ते कधी आपण पहिले आलो
तर हे बघा गाईज, आम्ही पोहोचलो इथं. सगळे भीमसैनिक इथं जमा होते हळूहळू.
ये
<laughs> तर चला आपण जाऊया विहारामध्ये आता. चला जाऊया. हे बघा इथं मस्तपैकी असा स्टॉल लागलेला आहे बुकचा, बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित, गौतम बुद्धाचे, राम रमाबाईचे, आपले परत माता भीमाईचे पण असतील, पण नाही इथं.
बरं, असं जसा म्हणे तसं लांब जाऊ द्या थोडी पाठीवर.
हे बघा मस्त गौतम बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे दर्शनासाठी वगैरे. इथं बघा इथं पण स्टॉल वगैरे आहे बुकांचा. हे बघा आपली भीमसैनिक सगळे इथं जमा झालेले आहे असे. हे बघा जा वरती तीन वेळेस, हा तीन वेळेस खाली नमन कर. हा
लाल झाले पाहिजे. आम्ही मुरबाडून आलो काढायला.
तर हे बघा गाईज, आपण आतमध्ये जाऊया. बघा, हे बघा, असे चेअर वगैरे टाकलेले आहे बसण्यासाठी. हे बघा,
नियोजित कार्यक्रम आहे, त्या नियोजित कार्यक्रमासाठी आपण हॉलमध्ये येणार आहोत. तत्पूर्वी
वाव, हे बघ,
भीमाईची रांगोळी बघू शकता तुम्ही. वा वा,
नाईस ना.
चल चल तिथं
हे बघा बनते.
भीमाई जन्म ठेवूनी बाबासाहेबांस आम्हा लेकरांवर अनंत उपकार केलेस. जन्म देऊनी बाबासाहेबांस आम्हा लेकरांवर अनंत उपकार केले, म्हणून तुझ्या चरणी वाहतोय शब्द सुमनांची काव्य फुले, शब्द सुमनांची काव्य फुले. अगदी काही वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
चला आता. हा,
तथागतांची मूर्ती पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली, त्या बोधी वृक्षाखाली आणि त्या बोधी वृक्षाचं आणि तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर या ठिकाणी हा जयंती सोहळ्याचा उद्घाटन प्रसंग आपण सर्वजण सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी साजरा होत आहे. विनंती आहे की आपण आपला परिचय, कॉन्टॅक्ट नंबर आणि संस्थेचं मंडळाचं नाव आमच्या ह्या मंडळाकडे सुपूर्द करावेत. या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब रातांबे साहेब यांच्याकडे आपण सुपूर्द
थांब,
आता इथं त्रिशरण पंचशील होणार, तर मला काही शूट घेता नाही येणार गाईज,
करावे ही विनंती.
जा ना यार, आता उजेड आहे ना.
सॉरी. चला.
आज मोठ्या उत्सवाने भीमाईची जयंती होत आहे. मला वाटत नव्हतं का एवढे लोक येतील म्हणून. संध्या लोकांना भीमाईचं माहेर आणि तिथं स्मारक नाही आहे, युवा आहे छोटस. आणि खरोखर कार्यक्रम भीमाईचा जन्म झाला त्या ठिकाणी व्हायला पाहिजे की नाही? भीमाईचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. मी इथं बोललो त्यांना, ते बोलले नाही आपला तिकडे जागा जास्त आहे, आपण भीमाईचा जन्म तारीख आहे, जयंती आहे, आपण तिथं कार्यक्रम करू. ठीक आहे म्हटलं बाबा, तुम्ही जसे करा तसं, मला काय, पण इथं जागा आहे. पण आता इथे बाबासाहेबांची जयंती होत आहे, चांगली गोष्ट आहे, पण आंब्या टेंब्याला स्मारक, भीमाई स्मारक बांधणं झालंच पाहिजे, याची खबरदारी घेतली पाहिजे. भीमाईचं म्हणजे छोटस मंदिर आहे आणि तिथे घर आहे, स्मारक होणं जरुरी आहे. झालं मोठी काय हिरा झाला सगळ्या भारताला काय सगळ्या देशाला शांतीचा संदेश देणारा. आणि त्या रमाईचं बघा नाव माहिती नाही लोकांना, म्हणजे काय एवढ्या मोठ्या हिऱ्याला जन्म दिलेला त्या गाव त्या रमाई भीमाईच्या माहेर माहिती नाही या लोकांना. आणि बघा सर्वांचे स्मारक झालेले आहे, सर्व लोकांना माहिती आहे. मऊ गाव हे बाबासाहेबांचा जन्म आहे, जिथे मोठं विवाह झालेला आहे. हा रमाईच्या माहेराला रमाईचे आई वडील राहत होते, तिथे स्मारक झालेलं आहे. आणि बाबासाहेबांच्या वडिलाच्या गावला तिथे स्मारक झालेलं आहे. आणि भीमाईच्याच गावला स्मारक नाही आहे, हे खेदाची गोष्ट आहे. बघा आज आपण लोकांनी सहकार्य करून तिथे स्मारक बांधण्याची मुभा करावी. बाबासाहेबांना आप बाबासाहेब नसते तर आपल्याला बुद्ध कोण दाखवले असते सांगा बरं. बाबासाहेबांनी एवढं जीवाचं रान केलं, अठरा अठरा तास अभ्यास केला आणि तुम्हाला हा धम्म दिला. श्रद्धा श्रद्धा ठेवणं आपलं जरुरी काम आहे. हा?
बाबासाहेबांनी दिलेलं दान त्यांना का कोण बाबासाहेबाला धम्म धम्मा धम्माच्या विषयी ते येवल्याला बोलले होते, अलाउन केला होता. तर त्या आमचा धम्म घ्या, ते बोलले आमचा धम्म घ्या, मुसलमान बोलले आमचा धम्म घ्या, ख्रिश्चन बोलले आमचा धम्म घ्या. का बाबासाहेबांनी विचार केला या धम्मामध्ये नीच ऊच आहे, नीच ऊच असून हे मला बरोबर वाटत नाही. म्हणून बाबासाहेबांनी ते बाबासाहेबांना एवढे बोलले का तुम्हाला काय पाहिजे, किती पैसे पाहिजे, तुमच्या समाजाला काय पाहिजे. तर बाबासाहेबांनी ठोकरले आणि आपल्याला शांतीचा संदेश देणारा बुद्ध धर्म दिलेला आहे. का आपण श्रद्धेने बाबासाहेब आणि बुद्धाची श्रद्धा ठेवली पाहिजे. श्रद्धा ही सर्वात मोठी आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे सर्वांसाठी दिलेलं आहे, फक्त काय आपल्या महाराष्ट्रासाठीच नाही, सर्वांसाठी. कुणबी, चांभार, मांग, गोंड, कुंभारी, बामणा बामण सध्या त्यांना पण सर्वांसाठी समानतेचा मार्ग ठेवलेला आहे. बाबासाहेबांना संविधान दिलेलं आहे. तर आज संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न करत आहे. काय संविधान वाचवणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून इमारत गेल्यानंतर एकमेकाचा परिचय ते एकमेकाला दुःख सुख विचारलं जाते. हा काय इकडे रविवार असूनही कोणी यायला तयार नाही विवारामध्ये, काय मोठी आपद आहे हे. खरोखर नागपूर साईडला एवढं फुल भरून जाते का विचारू नका. कार्यक्रम म्हटलं का सहा वाजताच येतात आणि सर्व पांढऱ्या साड्या घालून येतात, चित्र बित्र साडी घालून येत नाही. एवढी श्रद्धा नागपूरमध्ये आहे, विदर्भामध्ये आहे. म्हणून.
या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आदरणीय शिवरामजी धनगर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी भगवान बुद्धांच्या मूर्तीला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. आदरणीय शिवराम धनगर सर, माजी श्रामणेर, ज्येष्ठ बौद्धाचार्य, मुरबाड तालुका, भारतीय बौद्ध महासभा.
या ठिकाणी आदरणीय धनगर गुरुजी तथागत भगवानच्या मूर्तीला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत आहे, पुष्प अर्पण करत आहे. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू. त्यानंतर मुरबाड तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा संजयजी थोरात सर यांना विनंती करतो की त्याने माता भीमाईच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्यानंतर विशेष उपस्थिती, सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू. धन्यवाद थोरात सर. त्यानंतर उल्हासनगर महापालिका उपमहापौर आदरणीय भगवान भालेराव साहेब यांना विनंती आहे की त्यांनी बाबासाहेबांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करायचा आहे. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू. माता भीमाईची जी मोठी प्रतिमा आहे त्या प्रतिमेसाठी योगिताताई खंडागळे भारतीय बौद्ध महासभा महिला अध्यक्षा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सोबत सर्व महिलांना ज्या पुढे बसलेल्या आहेत त्या महिलांना घेऊन येऊन माता भीमाईच्या मोठ्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. योगिताताई खंडागळे भारतीय बौद्ध महासभा. या ठिकाणी योगिताताई खंडागळे आणि आपल्या सर्व धम्म उपासिका महिला भगिनी या ठिकाणी माता भीमाईच्या मोठ्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत आहेत.
ज्यांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत, संपन्न करत आहोत. सर्वांनी पुन्हा एकदा साधुकार द्यायचा आहे.
सा साधू साधू.
साधू साधू साधू. या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित सर्व स्थानापन्न झालेले माझे सर्व मित्र, बौद्धाचार्य, पदाधिकारी यांना सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर पुष्प प्रदान करायचे आहे, पुष्प अर्पण करायचे आहे. सर्वांना सर्वांना विनंती आहे, आपण क्रमवारी लाईनीत क्रमवारी लाईनीत सर्वांनी जाऊन प्रत्येकाची नावं घेता घेण्यात बराच वेळ जाईल, तर कृपया थोडं समजून घ्या.
गाईज आम्ही निघालोय घरी जायला बघा, है ना राकेशजी? कारण टाइम भरपूर झाला मस्त काही कारण आहे ते पण निघण्यासाठी. तुम्हाला घरी जाऊन मी नक्की सांगणार. चला गाईज आम्ही गोला खायला थांबलोय मस्तपैकी. काय रे सोना, हे बघा.
हा, गरमीमध्ये गोला खायचाच मस्त आहे.
हा
गरमीमध्ये गोलाच खायचा मस्त आहे.
हा <laughs> सब, हाँ सब कलर जाएंगे. टेस्ट करके देखो ना.
काय बघा आमचा गोला मस्त. हम्म.
हे बघा आम्ही मस्त उन्हाळ्याचा गोला घेतलेला आहे गाईज. कुणा कुणाला गोला आवडतो कमेंट मध्ये नक्की सांगा गाईज. हे बघा सोनू खातोय मस्तपैकी आणि कपडेही लालम लाल करतोय. चला खाता खाता मजा घेऊन जाऊया घरी, भेटूया घरीच. तर गाईज अशा प्रकारे आम्ही घरी आलेलो आहे. कारण गोल्याच्या गाडी गाडीजवळ आहे ना, काय रे आपण गोला खाल्ला ना गाडीजवळ.
आमची जीप बघा गाईस.
हे बघा गोल्याच्या गाडीजवळ यांनी आम्हाला सोडून दिलं आणि मग आम्ही गोला खात खात मस्त
आणि हे बघा गोला घेतला घरी. ए बा लिपस्टिक.
<laughs> लिपस्टिक.
तर गाईज, आम्ही आता घरी आलोय गोला खात खात आणि हा व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक करा,
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका गाईस.
अजिबात विसरू नका. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
करा
असेच नवीन नवीन व्हिडिओ आमचे तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आणि तुम्ही बघत जा आमचे सबस्क्राईब करत जा, प्रेम करत जा
हा, आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा आम्हाला, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा गाईज आणि जास्तीत जास्त आम्हाला सपोर्ट करा.
आणि प्रेम पण द्या आम्हाला सपोर्ट.
असंच प्रेम राहू द्या. चला तर बाय बाय.
चला तर बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण नक्की भेटूया.
हा,
चला तर बाय बाय.
बाय बाय.
बादल मारा धार आजा मारा धार धार.